Maharashtrachi Hasya Jatra हा कार्यक्रम प्रेक्षकांचा आवडता कार्यक्रम आहे. तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची Hasy Jatra अशी सुरुवात प्राजक्ता माळी करते आणि प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू उमटतं आणि मग ते हसू प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर कायम ठेवतं ते हास्यजत्रेचे कलाकार. हास्यजत्रेची टीम प्रेक्षकांच्या मनोरंजनात कधीच कमी पडू देत नाही. तसंच ऑफस्क्रीनसुद्धा या कलाकारांमध्ये खास बॉन्ड पाहायला मिळतं. तर नुकताच Prasad Khandekar चा वाढदिवस झाला आणि प्रसादने हास्यजत्रेच्या सेटवर पाणीपुरीची पार्टी दिली. तर प्राजक्ताने प्रसादला हे सुंदर गिफ्ट दिले. तर तुम्हाला Maharashtrachi Hasya Jatra आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.